स्वार्थी लोक. स्वार्थी लोकांची दहा लक्षणे. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे लोक येत असतात. काही लोक आपल्यावरती निस्वार्थ प्रेम करतात, अगदी कोणतीही अपेक्षा न ठेवता तुमच्यावर प्रेम करत असतात. असे लोक ज्यांच्या जीवनात येतात त्यांचं जीवन खूप सुंदर असतं. पण बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये असे काही लोक येतात की जे केवळ स्वतःचा विचार करतात. हे लोक स्वार्थी, मतलबी असतात. मात्र आपण त्यांना ओळखण्यात कमी पडतो आणि मग असे लोक आपलं जीवन बर्बाद करतात. आपल्या जीवनाला कोणताही अर्थ शिल्लक ठेवत नाहीत. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मतलबी लोकांपासून दूर राहायला हवं, मात्र समोरची व्यक्ती मतलबी आहे की नाही, स्वार्थी आहे की नाही, हे हे ओळखायचं तरी कसं? तर याचं उत्तर आज तुम्हाला मिळणार आहे. आज मी दहा अशा गोष्टी सांगणार आहे ज्यावरून तुम्ही अशा लोकांची पारख करू शकता. ती व्यक्ती खरोखरच तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करते की मतलबी, स्वार्थी आहे हे तुम्हाला ओळखता येईल. एक, जी व्यक्ती बोलते एक आणि करते वेगळंच, तिच्या बोलण्यामध्ये आणि कृतीमध्ये भरपूर फरक असतो. अशी व्यक्ती ही स्वार्थी व्यक्ती असते. ती तुम्हाला तोंडावर हो म्हणेल, परंतु ज्यावेळी प्रत्यक्षात कृती करण्याची वेळ येईल तेव्हा मात्र ती व्यक्ती तुमच्यासमोर नसेल. अशा व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. ही व्यक्ती शंभर टक्के स्वार्थी आहे. दोन, ज्या ज्यावेळी त्या व्यक्तीला गरज पडेल तेव्हा ती तुमच्या जवळ येईल, तुमच्याशी गोडगोड बोलू लागेल. थोडक्यात काय तर तुमचा वापर करून घेईल आणि जेव्हा तिची गरज संपेल तेव्हा ती तुम्हाला बोलणार सुद्धा नाही, तुमच्याजवळ सुद्धा जाणार नाही. लक्षात ठेवा, अशी व्यक्ती सुद्धा मतलबी व्यक्ती आहे. तीन, ही व्यक्ती तुमच्याशी वेगवेगळ्या प्रकारच्या कमिटमेंट करेल, वादे करेल, मात्र तुम्ही ज्या वेळेस अडचणीमध्ये याल, प्रॉब्लेममध्ये असाल आणि तुम्हाला त्यावेळेस सर्वात जास्त त्या व्यक्तीची गरज असते तेव्हा या व्यक्ती तुम्हाला साथ देत नाही, तुमच्यापासून लांब जातात, गायब होतात. कारण त्यांना माहीत असतं की तुम्ही अडचणीत आहात आणि आता तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात मदत करावी लागणार आहे. आणि या व्यक्ती मात्र फक्त स्वतःसाठी जगत असतात. त्या व्यक्ती तुमचीच काय तर इतरांची कोणाचीच मदत कधीच करत नाहीत. आणि म्हणूनच जेव्हा एखादी व्यक्ती गरजेला तुमच्या जवळ नसेल तेव्हा त्या व्यक्तीबरोबर संबंध ठेवण्यात काहीच अर्थ नसतो. चार, या व्यक्ती प्लॅन बनवतात, योजना आखतात, मात्र ऐनवेळी स्वतःच या योजना कॅन्सल देखील करतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतील की आपण पुढच्या आठवड्यात या या ठिकाणी फिरायला जाऊ, असं करू, असं काम करू, असं काहीतरी प्लॅन आखतात.
मात्र ऐनवेळी स्वतः तो प्लॅन कॅन्सल करून टाकतात. अशा व्यक्तींपासून सावध राहा. पाच, अशा व्यक्ती सतत सर्वांना खुश ठेवण्याचा दिखावा करतात. त्या असं दाखवतात की जणू काही आम्ही सर्वांना खुश ठेवत आहोत. अशा प्रकारचा दिखावा करणाऱ्या व्यक्ती या स्वार्थीच असतात. सहा, या व्यक्ती सतत लोकांचं ध्यान आकर्षित करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांना वाटतं की सतत लोकांनी त्यांच्याकडेच पाहावं, लोकांनी त्यांच्याविषयीच बोलावं. स्वतःकडे दुसऱ्यांचे लक्ष आकर्षित करण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतात. तर आजच तुम्ही त्यांच्यापासून दूर जायला हवं. सात, त्या व्यक्ती जे काही करतात ते फक्त स्वतःसाठीच करत असतील आणि त्यामध्ये त्या दुसऱ्याचा थोडा देखील विचार करत नसतील तर समजून जा या व्यक्ती स्वार्थी आहेत. त्या दाखवतील असं की त्या तुमचा विचार करत आहेत, मात्र त्या विचारांमध्ये केवळ त्यांचं स्वतःचं भलं असतं. त्यामुळे तुमचं कोणत्याही प्रकारे भलं होणार नसतं आणि म्हणूनच हे आपण जाणून घ्यायला हवं. आठ, तुमच्याशी कधीच प्रेमाने न वागणारा, न बोलणारा जर तुमच्याशी अचानक प्रेमाने वागायला लागला तर शंभर टक्के हे लक्षात घ्या की तो तुमच्याकडून कोणतं ना कोणतं काम काढून घेणार आहे आणि तो स्वार्थी व्यक्तीच आहे. नऊ, ज्यावेळी तुमच्यावर वाईट वेळ येते, ज्यावेळेस वाईट प्रसंग ओढावतो तेव्हा तुमची विचारपूस ही न करणारा माणूस जर आज तुमच्याजवळ येत असेल तर तुमची खातरदारी करत असेल, तुमची विचारपूस करत असेल तर लक्षात घ्या हे केवळ स्वार्थापोटीच त्याच्याकडून केलं जातंय. दहा, अशी व्यक्ती, असा माणूस जो सतत खोटं बोलत असतो, तुमच्याजवळ तुमच्या शत्रूंविषयी वाईट बोलत असतो आणि तुमच्या शत्रूंकडे जाऊन तुमच्याविषयी त्याला वाईट सांगतो, अशा माणसावर विश्वास ठेवू नका. हा पक्का स्वार्थी माणूस आहे. अशा व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये जर असतील तर त्या तुमच्या पूर्ण जगण्याचा रस काढून घेतील, तुम्हाला त्रास देतील. त्यामुळे अशा व्यक्तींपासून चार हात लांब राहिलेलंच बरं असतं, त्यातच तुमचं भलं आहे आणि तेच योग्य आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.